नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज अननसचं ज्यूस बनवणार आहे. तर अननस घेताना वरचा भाग पिवळा असलेला घ्यायचं, कारण खायला पण चवदार लागते आणि जास्त आंबट लागत नाही. तर असा वर वरचा भाग पिवळा असलेलाच कधी पण पायनॅपल घ्यायचं. आता इथे मी दोन्ही बाजूचे देठ काढून घेतलेले आहेत आणि वरचं साल काढून घ्यायचं आहे. आता मी तर एकदम छान असं ज्यूस बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता हे वरचं साल जे आहे ते काढून घ्यायचे. आता इथं वरचं साल काढून झालेलं आहे, बघू शकता. आता याच्या फोडी बनवून घ्यायच्यात, वरचं साल काढून झालेलं आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
सुरुवातीला गोल आकारामध्ये फोडी बनवून घ्यायच्यात, तर आपल्याला पायनॅपलचं ज्यूस बनवताना सोपं जातं आणि नंतर बारीक फोडी बनवून घ्यायच्यात. आता इथं गोल काप करून घेतलेले आहेत, तर अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. जेवढ्या फोडी लहान होतील तेवढ्या बनवून घ्यायच्यात. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात फोडी. आता मी इथं अर्ध्या पायनॅपलचं ज्यूस बनवणार आहे. आता याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये फोडी टाकून घेतल्यात आणि दोन चमचे साखर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचे. तर मी बर्फ टाकणार नाही, कारण थंडीचं वातावरण असल्यामुळं. तुम्हाला जर बर्फ आवडत असेल तर बर्फ टाकू शकता याच्यामध्ये. आणि बिसलरीचं पाणी टाकायचे साधं. ह्याच्यामध्ये दूध पण मी टाकणार नाही, कारण दूध नको म्हणले मुलं. आता इथं ज्यूस तयार झालेला आहे. तर मी न चाळताच ज्यूस या ग्लासमध्ये ओतलेला आहे, बघू शकता. एकदम छान असं ज्यूस तयार झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.